नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता तुम्ही म्हणसाल आज हे काय, हे तुटके तुटके पापड. तर आपण जेव्हा उन्हाळ्याला मुगा उडदाचे पापड करतो की नाही, तेव्हा असे तुकडे होऊन जातात काही पापड. तर हे पापड काय करायचं, ह्यांना तळायचं कसं, खायचं कसं विचार पडतो ना. तर मग आई ह्याचं मस्तपैकी आज तुम्हाला पापड चटणी करून दाखवणार आहे. असं भाजी करते वेळेस सुरूला थोडंसं जास्त तेल घ्यायचं आणि छान पापड असे तळून घ्यायचे. मग ह्याची पापड चटणी किती छान होते ते तुम्ही बघा. आपण मसाला पापड खातो, रेस्टॉरंटमध्ये गेलं की आपला घरचा मसाला पापड खातो, सगळं काही खातो, पण आज पापड चटणी इतकी छान होणार आहे ना, तुम्ही बघा. चपातीसोबत भाकरीसोबत तोंड लावणीसाठी एक नंबर. बघू शकता आई की ना किती छान एकदम फट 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 तळून जातात हे. आमचे मुगाची डाळ आणि उडदाचे दोन्ही प्रकारची डाळी एकत्र करून केलेले पापड आहेत. पापड पूर्ण तळून घेतलेले आहेत. आता आई ह्यांना छान चुरून घेते. तर हे काही नाही, बोटावर मोजण्या इतक्या 2-3 साहित्यामध्ये होणारी चटणी आहे. एकदम मस्त. तुम्ही एक वेळेस करचाल ना, घरचे सगळे प्रत्येक वेळेस तुम्हाला हेच हेच कर म्हणतील, इतकी छान पापड चटणी होती ही. हे बघू शकता, अशी करायचं, बारीक चुरून घ्यायचं पापडांना. किती छान मस्त हाताने चुरून घेतलेलं आहे आईनं. त्यामध्ये टाकून घेते बेडकी मिरची पावडर टाकत आहे आई, आणि थोडंसं मीठ चवीनुसार, आणि आपली मिरची पावडरसुद्धा टाकायची थोडंसं तिखटपणा येण्यासाठी. आणि छान आता ह्याला मिक्स करून घ्यायचं. पण सांगते, जर आता तुम्हाला ह्याच्यावर टाकायचं असलं तर आपण जे पापड तळलेलं तेल असते ना ते टाकू शकता तुम्ही, पण ह्या पापडांना भरपूर तेल होतं, दादांना चालत नाही म्हणून तेवढेच पापडाला आईला चुरून घेतलेलं आहे. तर ते मिरचू लागू झालेलं आहे बघा, ती मिरची पावडर त्याला लागू झालेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचीच असली तर तुम्ही कांदासुद्धा बारीक चिरून टाकू शकता, पण ही अशीच ठेवला तर महिनाभरही राहू शकते गरम डब्यामध्ये, बॉटलमध्ये आपण ठेवलो ना भरून काचेच्या. जर कांदा टाकलो तर एकच दिवसात दोनच दिवसात संपवून टाकावं लागते. त्यामुळे अशा प्रकारची चटणी करायची. आणि मस्त तुम्हीच बघा, भाजी पोळी जेव्हा करतो ना तेव्हा ताटाला तोंड लावणीसाठी म्हणून थोडीशी अशी लावायची, खूप छान होते. आणि किंवा भात वरण सोबत वरी टाकून खाल्ली ना तरी खूप छान लागते. तर तुम्हालाही मग अशी आवडली का पापड चटणी नक्की सांगा. आणि किती छान झालेली आहे बघा पापड चटणी, जवळून बघू शकता तुम्ही. मी एक वेळेस बघते कशी झाली आहे.
जवळून बघतीस की काय खा.
खूप छान झाली आहे, एकदम मस्त चवीला आणि चव तोंडाला चव येणारी चविष्ट झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी पापड चटणी नक्की करून बघा आणि कशी झाली होती ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पापड चटणी एक वेळेस नक्की करून खा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.